नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आज स्वबळावरती निवडणुका पार पडल्या तर कोणत्या राजकीय पक्षांना किती मिळणार जागा, महाराष्ट्रात कोणत्या राजकीय पक्षाची कशी असणार सत्ता, सविस्तर आढावा. महाराष्ट्रात कोणता राजकीय पक्ष असणार मोठा, मित्रांनो जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रामध्ये स्वबळावर निवडणुका पार पडल्या तर मनसेला महाराष्ट्रात 3 ते 5 जागा मिळतील असा सर्वे सध्या पुढे येतोय. त्यामुळे राज ठाकरेंसाठी हा दिलासा मानला जात आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महाराष्ट्रामध्ये 45 ते 53 जागा मिळत आहेत असा सर्वे आहे. त्यामुळे शरद पवार महाराष्ट्रामध्ये बिंगडीसारखे फिरत होते, त्याचे हे परिणाम येताना दिसत आहेत. हा पवारांसाठी महत्त्वाचा निर्णय आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महाराष्ट्रामध्ये 17 ते 23 जागा येत आहेत. अजित पवारांना सध्या शरद पवारांना सोडून खूप मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. 17 ते 23 म्हणजे काहीच जागा नाहीत. त्यामुळे अजित पवारांचा पक्ष संपतो की काय अशी चर्चा जनमानसामध्ये सुरू झाली आहे. त्यानंतर काँग्रेस. काँग्रेस मात्र महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुसंडी मारताना दिसत आहे. काँग्रेसचे महाराष्ट्रात 57 ते 65 आमदार निवडून येतील अशी शक्यता आहे. त्यामुळे काँग्रेस सध्या सत्तेमध्ये येऊ शकते असाही सध्या सगळीकडे विचार केला जातोय. पुढे शरद पवारांची राष्ट्रवादी पुन्हा एकदा 45 ते 53 जागावरती आपली खूप मोठी भरारी घेताना दिसते. शरद पवार या वयात देखील महाराष्ट्रामध्ये कसे फिरतायत याचा हा सध्या जिता जागता उदाहरण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिल्यामुळे शरद पवारांच्या पाठीमागे संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उभी राहिली आहे. भाजपाला महाराष्ट्रामध्ये 65 ते 72 जागा मिळतील असा हा प्राथमिक सर्वे अंदाज आहे. स्वबळावर निवडणूक लढल्यानंतर महाराष्ट्रात मात्र भाजपाच्या जागा वाढताना दिसत आहेत. भाजपा आता आगामी काळात काय करते ते पाहावं लागेल. त्यानंतर मात्र पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शिवसेना शिंदे गट. शिवसेना शिंदेंना महाराष्ट्रामध्ये 27 ते 33 जागांवरती मोठं यश मिळताना दिसत आहे. हा शिंदेसाठी टर्निंग पॉइंट ठरू शकतो, परंतु सत्तेत येण्यासाठी एवढ्या जागा पुरेशा आहेत का हा देखील महत्त्वाचा प्रश्न सध्या सत्ताधारी भाजपाच त्यांना विचारू लागली आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे शिवसेना ठाकरे गट. शिवसेना उद्धव ठाकरेंना 55 ते 61 जागावरती मोठं यश मिळताना दिसत आहे. ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये मुसंडी मारताना दिसते. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात का याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. उद्धव ठाकरे सध्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. मित्रांनो, यावरून आपल्याला काय वाटतंय? तुमच्या मनातील मुख्यमंत्री कोण आणि तुमच्या मनातला महाराष्ट्राचा सर्वात मोठा पक्ष कोणता? कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील हे देखील आपण आपल्या मनातल्या कमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.